Nachiket, कधी विचार केलास तू आतापर्यंत का सिंगल आहेस? तुला अजून कोणी का भेटली नाहीये?
girlfriend.
मला सांग, तू अजूनपर्यंत कोणाला विचारलं पण नसेल ना?
नाच्या, आता तू आम्हाला विसर आणि मैत्रिणी बनव रे.
तुला मुलं आवडतात का?
मी मी गे नाहीये, मी फक्त सिंगल आहे.
कधीपासून?
पहिल्यापासून.
रडतो काय? नाही तर नाही गेली टोकावर.
girlfriend तर पाहिजे ना यार.
मी girlfriend पटवणार, मी girlfriend पटवणार.
एका दिवसात girlfriend कुठून पैदा केलीस तू? नाव काय तिचं?
काय करते ती?
कुठे असते?
आणि घरी कोण कोण असतं रे तिच्या?
कोडे सोपे थोडे, अवघड थोडे पडले का रे, जागी होण्याआधी स्वप्न नव्याने घडले का रे.
सांग आता आम्हाला तुझी लॉंग स्टोरी.
मग तू आता काय सांगणार आहेस त्यांना?
आम्हाला पण सांग की तुम्ही कसे भेटलात.
कायपेक्षा कसं सांगू हा खरा प्रश्न आहे.
त्यांना कळल्यावर खूप धक्का बसेल ना रे?
मग नको सांगायला त्यांना. ऍक्च्युली एवढी भारी स्टोरी नाहीये.
अरे मग भारी नसेल तर भारी बनवून सांग ना.
आमची स्टोरी ट्विस्ट वाली, टर्न वाली लव्ह स्टोरी, किती भारी हिट वाली लव्ह स्टोरी, ओ माझी लव्ह स्टोरी, ओ आमची लव्ह स्टोरी.
पण तुला यातून जे हवं होतं ते मिळालं का?
म्हणजे I don't know.
I am so happy, I am so happy, yes.
Girlfriend, girlfriend.